हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा. अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. 12व्या श्लोकाचं वाचन सुरू करणार त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते ध्यानात कर्म फलत्यागः त्यागात शांती अनंतरम. भाषांतर, तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे, कारण अशा कर्मफलत्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. तर शब्दशः अर्थ बघूया. श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात. तर भगवंत अर्जुनाला म्हणता आहेत श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात. शब्दशः अर्थ बघूया. अभ्यासात म्हणजे अभ्यासापेक्षा, ज्ञानम श्रेष्ठ. तर भगवंत म्हणता आहेत की तुला जर असा अभ्यास करणं शक्य नाहीये, कसा अभ्यास करणं शक्य नाहीये? 9व्या श्लोकात भगवंतांनी सांगितलं होतं ना दुसऱ्या ओळीमध्ये, अभ्यास योगेन ततो, भक्तियोगाच्या नियामक तत्वांचं पालन कर. पण या 12व्या श्लोकात भगवंत म्हणतायत जर तुला असा अभ्यास करणं शक्य नसेल तर श्रेयो हि ज्ञानम, तर तू ज्ञानाचे अनुशीलन करण्यात स्वतःला संलग्न कर. पुढे भगवंत म्हणता आहेत ज्ञानात ध्यानम विशिष्यते. ज्ञानात म्हणजे काय? ज्ञानाहून ध्यानम, ध्यान हे विशेष श्रेष्ठ आहे. म्हणजे आपण भाषांतरात बघितलं तर दुसऱ्या ओळीत दिलंय बघा, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणता आहेत ध्यानात कर्म फलत्याग, ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग हा श्रेष्ठ आहे. त्यागात शांती अनंतरम. तर जेव्हा व्यक्ती कर्म फल त्याग करतो तेव्हा शांतीही अनंतरम, तर त्या कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. तर 12.8 मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, तुझी बुद्धी, तुझं मन माझ्यात लाव आणि माझी शुद्ध भक्ती, अनन्य भक्ती कर. 12.9 मध्ये भगवंत अर्जुनाला म्हटले की असं करणं जर अशक्य असेल तर भक्तियोगाच्या नियामक तत्वांचं पालन कर, अभ्यास योग कर. पुढे भगवंत 10व्या श्लोकात म्हणाले की असं करणं पण जर अशक्य आहे, ते करणं तू जर ते करण्यासाठी जर तू असमर्थ असशील तर माझ्याकरिता कर्म कर. तर 8, 9 आणि 10 हे तीनही श्लोक आहेत ते भक्तीच्या संबंधित आहेत. आणि 11 आणि 12 हे दोन श्लोक आहेत ते भगवंत निष्काम कर्माबद्दल अर्जुनाला सांगत आहेत. 11व्या श्लोकात भगवंत अर्जुनाला म्हणाले, तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. आणि या 12व्या श्लोकात भगवंत म्हणतात, तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणं श्रेष्ठ आहे, कारण अशा कर्म फलत्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. तर हे सगळं भगवंत निष्काम कर्मयोगाच्या संबंधात बोलत आहेत. जेव्हा आपण भाषांतर वाचतो तर त्यात दिलं आहे ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग श्रेष्ठ आहे. हे वाचल्यामुळे आपण गोंधळून जातो, पण त्याचा असा अर्थ नाहीये की भगवंतांवर ध्यान करण्यापेक्षा असा हा कर्मफळाचा त्याग श्रेष्ठ आहे, असा त्याचा अर्थ नाहीये. तर आपण हे नीटपणे जाणून घेऊया की हा जो उपदेश आहे तो अशा व्यक्तींसाठी दिला आहे जी व्यक्ती भगवंतांवर ध्यान करूच शकत नाहीये.
तर जो व्यक्ती ध्यान करू शकत नाहीये भगवंतांवर, मग त्याला असं म्हटलं जातं की तू कर्म कर आणि त्या कर्मफळांचा त्याग कर. तर असा व्यक्ती आहे त्याच्यासाठी कर्म करणं हे योग्य आहे. मग असा व्यक्ती जेव्हा कर्मफळ त्याग करेल तेव्हा कर्म करताना जे इंद्रिय भोगाची भावना आहे, भोग भावना आहे, ती न ठेवता तो व्यक्ती आहे तो इतरांच्या कल्याणासाठी त्या कर्माचं फळ वापरेल. आणि अशा प्रकारे नेहमी निस्वार्थपणे कार्य करत राहिल्यामुळे त्या व्यक्तीचं मन आहे ते शांत होतं. भगवंत 12व्या श्लोकाच्या शेवटी म्हणता आहेत, त्यागात शांतीम अनंतरम. कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.